दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकाने दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना सिडकोमधील त्रिमूर्ती चौक परिसरात रविवारी दिनांक सात रात्री पावणे बारा वाजता घडली आहे. गुंडांनी तलवारीची परजत परिसरात दहशत माजविली. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दरम्यान दोन्ही गुन्हेगार टोळक्यांचे सदस्य गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झाले आहेत. याबाबत अंबड पोलिसांनी त्यांचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघा सराईत गुन्हेगारांमध्ये रात्री वाद झाले. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली होती. काही मित्रांच्या मध्यस्थीने वाद मिटला होता, परंतु रात्री साडे अकरा वाजेच्या दरम्यान सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे याने वैभव शिर्के यास बोलावून घेतले. दोघांमध्ये पुन्हा वाद झाले. दोंदे यांनी गावठी पिस्तल काढत ते वैभववर रोखले. जीव वाचविण्यासाठी वैभवने पलायन करण्याचा प्रयत्न केला असता दोंदेने पाठीमागून त्याच्यावर गोळी झाडली. मात्र नेम चुकल्याने वैभव वाचला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या पथकाने या ठिकाणी पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत संशयिताचा शोध सुरू होता. Lokshastra News साठी बंटी आढाव, सिडको.